नमस्कार, शुभ सकाळ. आज आहे सतरा जुलै. आजचा सविस्तर हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. राज्यातील विविध परिसरामध्ये पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. यामध्ये प्रामुख्याने नंदुरबारचा काही परिसर, धडगाव, सेंधवा, नवापूर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या परिसरामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी सदृश्य परिस्थिती देखील निर्माण होऊ शकते. त्यानंतर या परिसराच्या आजूबाजूला जो परिसर आहे यामध्ये मालेगाव या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. मनमाडच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. सिल्लोडच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे आणि कन्नड, मनमाड, वैजापूर, सिल्लोड या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. त्यानंतर जालना, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, पैठण या परिसरात पावसाची शक्यता आहे. माजलगाव, अहमदनगर या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. त्यानंतर लोणारचा जो हा परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय या परिसरामध्ये आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. हा जो लोणारचा परिसर आहे या परिसरामध्ये आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर वाशिम, खामगाव, अकोला या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. त्यानंतर विदर्भात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. विदर्भामध्ये प्रामुख्याने कारंजा, पुसद, वाशिम, पांढरकवड्याच्या परिसरात मुसळधार ते अतिवृष्टी सदृश्य परिस्थिती पांढरकवड्याच्या परिस्थिती पांढरकवड्याच्या परिसरात निर्माण होऊ शकते. त्यानंतर यवतमाळच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. त्यानंतर हा जो परिसर आपल्याला दिसतोय या परिसरात गडचिरोली, ताडोबा या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता स्क्रीनवर बघायला मिळत आहे. हा जो वर्धा, ताडोबा, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर भामरागड या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. विदर्भाच्या परिसरामध्ये आज बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. नागपूर, अमरावती, वरुड या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. विदर्भात मुसळधार पावसाची शक्यता आहे. यामध्ये प्रामुख्याने अमरावतीचा परिसर, नागपूरचा परिसर आणि चंद्रपूरचा परिसर, यवतमाळचा परिसर या पाव परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यानंतर सेलू, माजलगाव, बीड, कैज, जामखेड या परिसरात पावसाची शक्यता आहे. बार्शी, सोलापूरच्या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळत आहे. हा जो सोलापूर, इंदापूर, पंढरपूर, तुळजापूर, बसवकल्याणचा परिसर आहे या परिसरामध्ये देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर कोकण किनारपट्टीचा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय संपूर्ण कोकर कोकण किनारपट्टीच्या परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. यामध्ये पालघर, मुंबई, पुणे, पुण्याचा काही परिसर, सातारा, पुण्याचा पश्चिमचा परिसर, रत्नागिरी, सांगलीचा पश्चिमचा परिसर, पणजी या परिसरात पावसाची शक्यता आहे. तर हा होता आजचा हवामान अंदाज. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.